निरगुडी आणि सातला श्री विलास खांडेकर. हा गड क्रमांक या मैदानातील एक्केचाळीस वळवा आणि एक्केचाळीस तोडायचा प्रयत्न करायचा आहे. सुंदर आणि देखणं मैदान. गड क्रमांक एक्केचाळीस सुटला आणि एक्केचाळीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळतायत, सुंदर अशा गाड्यामध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. लढत चालू आहे. सहा गाड्या आणि सहा गाड्यांचा रणसंग्राम. कोण बाजी मारतोय? गट क्रमांक एक्केचाळीसचा विजयता कोण? लढत चालू आहे. पलीकडे लक्ष पडतो, अलीकडे दोघात लढत. काठा किर. कोणी बाजी मारली?
ड्रायव्हरची हात चलकी कामाला आली. बघूया काय होत आहे. निकाल गेला. एस टी सी लाईव्हच्या कॅमेरामध्ये कैद झाला आणि पंचांनी निकाल द्यायचा. बघूया काय होत.
हा निकाल पंच. वळवा बेचाळीस वळवा. गड क्रमांक बेचाळीस, तास क्रमांक एक आय तुळजा भवानी प्रसन्न रेठरे दर रेठरे बुद्रुक. दोन ला भैरवनाथ प्रसन्न बापू शेठ पिसाळ चोराडे पंधरा पंचावन्न. तीन ला आहे रेणुका माता प्रसन्न सद्गुरू बाबा प्रसन्न गुरु फॅन्स क्लब इस्लामपूर. चार ला ज्योतिर्लिंग प्रसन्न सचिन किराणा टोर्स बांबवडे. पाच ला गुरुदत्त प्रसन्न दुर्विका धीरज शेठ भांडवलकर सासवड. सहाला भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडले वाघोली कळंबी. आणि सातला श्री शंभू महादेव प्रसन्न पृथ्वी बाबा खुटवळ कुमारी सर्वज्ञ अमोल गायकवाड वडकी. हा गाडी क्रमांक बेचाळीस लावून घ्यायचा आहे आणि बेचाळीस तोडायचा प्रयत्न करा. नंदू शेठ, आपलं या ठिकाणी मनापासून सरचे स्वागत आहे.